एकाच प्रश्नाचं उत्तर.
होय होय काय काय उमेदवारांचं म्हणणं आहे ते सांगा.
पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये आपण बघतात की अनेक तरुण आमचे या ठिकाणी मध्ये माझ्याकडे संभाजीनगरला भेटले, जळगावला येऊन गेले, इथे आले. देवेंद्रजीची भेट त्यांनी मागितली होती. देवेंद्रजीचं बोलणं त्या ठिकाणी झालेलं होतं. काल या संदर्भामध्ये मी देवेंद्र जाऊन भेटलो आणि अधिकाऱ्यांसमवेत आम्ही चर्चाही केली. त्यांचं म्हणणं आहे की अजून थोडं एक्सटेन्शन, कारण कोरोनाचा काळ गेला, त्यानंतर तारीख ठरली 22-23, पण त्यावेळेला भरती झाली नाही आणि म्हणून आमचं वय जात आहे, आमचं वर्ष वाया जात आहे आणि म्हणून आपल्या समोरच मी देवेंद्रजीशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यातून सन्मान्य तोडगा काढला जाईल. देवेंद्रजींनी सांगितलं एक वर्ष एक्सटेंड करून आपण आता पुढे लगेच 9,000 पोलिसांची भरती जागा त्या ठिकाणी आता पुन्हा भरती केली जाणार आहे आणि लगेच कंटिन्यू, आता म्हणजे उशीर लागणार नाही, पण कंटिन्युएशनमध्ये ती प्रोसेस राहील. 9,000 पोलिसांची भरती ज्यावेळेला होईल जागेंची, त्यावेळेला यांचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल. पण तरी अजून काही तांत्रिक अडचण आहे म्हणून मी मंगळवारी साहेबांची वेळ घेतलेली आहे. आपल्या समोर साहेबांचं त्यांचं बोलणं करून दिलं देवेंद्रजींचं. मंगळवारी यांच्या शिष्टमंडळाशी आम्ही त्या ठिकाणी साहेबांचं मी बोलणं करून देईल, अधिकारी राहतील आणि त्यातून सन्माननीय तोडगा आम्ही त्या ठिकाणी काढू.
वयाची अट कोणती ग्राह्य धरली जाणार? वयाची अट कोणती ग्राह्य धरली जाणार?
त्यांनाही ते मान्य झालं. देवेंद्रजी त्यांचं मी फोनवर बोलणं करून दिलेलं आहे. त्यातून त्यांचंही समाधान झालेलं आहे आणि मंगळवारी त्यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी मुंबईला येणार आहे. त्यांनी आता आपलं आंदोलन थांबवलेलं आहे.
धन्यवाद. चला.